नमस्कार. बॅक टू स्कूल UNCUT या सेगमेंटमध्ये आजच्या एपिसोडमध्ये आपण भेटणार आहोत गोड गळ्याची, गोड स्वभावाची आणि अत्यंत मृदू स्वभावाची, तितक्याच हळवार आवाजाची एक अभिनेत्री, बॅक टू स्कूल चित्रपटातील एक लीड अभिनेत्री शर्वरी साठे. शर्वरी, तुझं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. Thank you sir.
शर्वरी, तुझं बॅक टू स्कूल चित्रपटामध्ये सुरुवात कशी झाली किंवा तू एंटर कशी झाली या टीममध्ये?
ॲक्च्युली सचिन सरांनी ऑडिशनचा मेसेज पाठवला होता, पण तेव्हा जमला नाही. मग नंतर Rangsanskar Productions च्या ऑफिस थ्रू कॉल आला. मग ते सिरियस मोडवर जरा ऑडिशन द्यायला आले आणि मग Sudarshan sir, Shri sir, Amit sir होते, तुम्ही नव्हतात आणि भेटायचं होतं, पण सरांनी सांगितलं वर्कशॉपचंच आहे. मग त्यांनी आधी गाण्याची ऑडिशन घेतली आणि मग ॲक्टिंगची घेतली. त्यांनी दोन मिनटं दिली होती आणि मग मला सिच्युएशन दिली होती. सो त्या सिच्युएशनवर मी आणि माझी बहीण पण आली होती, शालमली. सो आम्ही दोघींनी स्क्रिप्ट तयार करून तिथल्या तिथे ऑडिशन दिली.
पण सिलेक्शन ऑडिशनमधनंच झालं,
हो, येस. <laughs>
कारण झालं असं की ते कॅरेक्टर मला जसं हवं तसं मिळत नव्हतं, त्यामुळे आपण ते सर्चिंगमध्ये होतो आणि सचिन वाडकर सरांनी ते एक नाव सुचवलं, ते तुझं होतं.
हो.
आणि त्यानंतर मग मी आपल्या टीमला सांगून गेलो होतो, कारण वर्कशॉप सुरू होतं, मी वर्कशॉपमध्ये होतो आणि तुझे ऑडिशन प्रॉपर घेऊन मग सांगितलं की असं असं आहे.
बरोबर. येस.
म्हटलं काही प्रॉब्लेम नाही, आपण सांगू. तरी तुला लगेच काय आपण सांगितलं नाही की तुझं सिलेक्शन झालं आहे वगैरे.
हो, खूप. <laughs> येस.
तर जेव्हा तुला समजलं की आता आपलं सिलेक्शन झालं आहे, आपण एक चित्रपटाचा भाग असणार आहोत, तेव्हा तुझ्या आणि तुझ्या कुटुंबियांच्या काय भावना होत्या?
भावना म्हणजे सगळे आनंद तर अर्थात होणारच होता, पण ऑडिशन खूपच इझिली आई घेऊनच गेली, कारण चार दिवस आधी घेतल्या होत्या, चारही दिवस त्या ऑडिशन चाललेल्या, खूप जणं होती, तेव्हा शक्य झालं नाही. मग ते असं डोक्यातनं गेलं की यार हा चान्स गेला. पण मग ऑडिशन दिल्यानंतर जेव्हा कॉल आला तेव्हा खूपच खूपच भारी वाटलं सगळ्यांनाच. आमची जॉईंट फॅमिली आहे, सो आबांपासून छोट्या बहिणीपर्यंत सगळ्यांनाच खूप छान वाटलं.
जेव्हा तू शूटवर आलीस, ॲक्च्युअल शूट सुरू झालं, तेव्हा तुला असा एक समाधान, हां मी आहे.
<laughs> हो, हे झालं. येस.
आणि तुला ते शूट करताना इझी केलं, हार्ड केलं की सो सो?
<laughs> थोडंसं हार्ड म्हणायला हरकत नाही, कारण होतं आम्ही सगळेच चिल होतो, पण मग आमच्या मस्तीमुळे सरांचे ओरडे खाल्ले थोडेसे, प्राचीताईचे ओरडे खाल्ले, पण छान मजा आली. असं खूप टेन्स्ड मोडमध्ये तुम्ही मला कधी ठेवलं नाहीत, सो छान मजा करत करत झालंय शूट.
त्याचं कारण असं होतं की तुम्ही ज्या एज ग्रुपमध्ये होतात आणि ज्या एज ग्रुपमधलं शूटही चालू होतं, तर तिथे तुम्हाला टेन्स ठेवून मला जमणार नव्हतं, कारण मला जी मजा मस्ती प्रेक्षकांना दाखवायची होती आणि तुमच्याकडनं ती काढून घ्यायची होती, त्यासाठी तुम्हाला मला फ्रेंडली मोडवरच ठेवून काम करून घेणं गरजेचं होतं आणि तुम्ही खूप छान केलं.
<chuckles> बरोबर. हं. हो, हो. येस.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत, काय केलं आहेस तू किंवा काय ते पब्लिक थिएटरमध्ये गेल्यावरती पाहणारच आहे.
बरोबर.
पण तुझ्या कॅरेक्टरचं नाव काय?
अ, शुभांगी. येस.
शुभांगी हे कॅरेक्टर करताना तुला स्वतःला काही मेहनत घ्यावी लागली का?
हो, स्वतःला मेहनत म्हणजे एकतर गाणी गायची होती, त्याचा रियाज तर चालू होताच, पण अजून वेगळी गाण्यांची प्रॅक्टिस मी चालू केली, ज्यांनी माझीच प्रगती झाली असं कुठेतरी जाणवलं. आणि ते झूम मीटिंगमध्ये पण तुम्ही रोजच एक गाणं मी गायचे, तुम्ही रोज एक कुठल्या तरी गाण्याची फरमाईश करायचा, सो ती प्रगती होत गेली हळूहळू आणि स्क्रिप्ट पाठ करावी लागली. <laughs>
झूम मीटिंगवरती गाणं का गायला लावत होतो किंवा तिला का म्हणायला लावत होतो हे तुम्हाला चित्रपट पाहिल्यावरती नक्की कळेल.
<chuckles>
शूटचं आता थोडंसं बाजूला ठेवूया आपण की तुझं कॅरेक्टर काय किंवा सगळ्या गोष्टी, पण तिथे जे मित्रमैत्रिणी झाले होते चित्रपटातले, त्यांची तुझी मैत्री आत्ताही कायम आहे का?
<chuckles> बरोबर. हो, कायम आहे. आणि ते मला आठवतंय की चित्रपटाच्या त्या एकतर शूटिंग सुरू झाल्यानंतर लॉकडाऊन लागलं, तेव्हा आपण झूम मीटिंगवर सगळेच बोलायचो, त्यांनी तुमच्याशी पण छान मैत्री झाली.
हो,
म्हणजे तू आधी सर स्ट्रिक्ट आहेत स्ट्रिक्ट आहेत असं झालं होतं, पण छान मैत्री झाली. तशीच सगळ्यांशी मैत्री झाली, ती अजूनही आहे. आणि शूटिंग संपायचा दिवस तुमच्या पण लक्षात असेल, खूप जास्त रडलो होतो आम्ही सगळे, पण आहे तो बॉन्ड अजूनही आहे.
येस, तो बॉन्ड मला समजला, कारण तुम्ही आत्ताही भेटताय बोलताय, तिथे तो मला दिसला होता.
हो.
कारण झूम मीटिंग आपली सलग तीन महिने सुरू होती आणि तीन न चुकता तीन महिने दोन दोन तीन तीस तास, कधी चार तासही आपण बोलायचो आणि ते बॉन्डिंग तुमचं झालं होतं.
हो, रोज न चुकता.
पण जेव्हा बॉन्डिंग होतं ना एक वेगळ्या प्रकारचं एक मित्रत्वाच्या नात्यानं, तर तेव्हा ती मजा मस्ती आली.
<chuckles> बरोबर. हो.
शूटमध्ये तुम्ही ती केलीच आहे, पण शूट व्यतिरिक्त काही गमती जमती केल्यात?
अर्थात. <chuckles> <laughs> शूट व्यतिरिक्त म्हणजे शूटिंग झाल्यावर किंवा शूटच्या आधी असं चहा प्यायला जाऊ किंवा मग खाली नेटीच्या इथे टाइमपास असेल किंवा मग आम्ही त्या मैदानात आम्ही खेळ खेळलो, असं खूप गोष्टी गमती जमती केल्या.
काही फोटो आहेत माझ्याकडे,
हो. <chuckles> काही नाही, बऱ्यापैकी.
अगदी ते हवेत उड्या मारलेले फोटो आहेत आणि ते
<chuckles> हो.
थोडेच दिवसांनी तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून Rangsanskar Productions पेजवरती, इंस्टाग्रामचे आहेत किंवा फेसबुकचे आहेत, त्या पेजेसवरती नक्की पाहायला मिळेल यांनी काय काय मस्ती केली आहे.
<laughs> नक्की बघायला मिळतील. हो. येस.
पण काही प्रसंग तुला आठवत आहेत का की जे मेमोरेबल आहेत किंवा असं, मग ते शूटच्या दरम्यानचे असतील किंवा जे मज्जा मस्ती केली त्या दरम्यानचे असतील?
<laughs> अ, तसा प्रसंग म्हणजे आपण मध्ये प्रमोशन्स जे आपले आत्ता चालू आहेत त्याच्यात द नवरात्रात आपण सुंदर ठरवून गरबा वगैरे केला होता तुमच्या घरी. त्याच्यानंतर असंच रँडमली पण आपण काही नसताना जेवायला वगैरे गेलो होतो.
शूटवरती सगळ्यांशी मैत्री तर नक्की झाली आहे, पण मला एक विचारायचं आहे की तुझी घट्ट मैत्री कोणाकोणाशी झाली आहे?
हो, अर्थ घट्ट मैत्री प्रसाद दादा, विराज, विशाखा, प्रगती सगळ्यांचीच झाली. म्हणजे तो बॉन्ड जो झालाय ना तयार, तो ग्रुपचाच झाला. असं इंडिव्हिज्युअली म्हणाल तर सगळेच कनेक्टेड आहेत त्याच्यामुळे.
माझी नजर चुकून शूटवरती हा सीन झाला आहे, पुढचा सीन होणार आहे, त्या दरम्यान तुम्हाला जे काही वेळ मिळत होता त्याच्यामध्ये काय केलेलं आहे ते मला तुला सांगावं लागेल.
<laughs> त्याच्यामध्ये हो. त्याच्यामध्ये सीन चालू असताना ते असं व्हायचं की आता कुठला सीन चालू आहे बघूया जरा जाऊन. मग प्राचीताईला विचारून विचारून त्रास देऊन मग तुमच्या मागे हळूच येऊन ते सीन बघितले. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा सांगितलेलं की व्हॅनिटीच्या बाहेर येऊ नका, तेव्हा थोडंसं एक्साइटमेंट होती की काय चालू आहे बाहेर. सो मग व्हॅनिटीच्या बाहेर येऊन बाकीच्यांशी गप्पा मारल्या, खूप आवाज पण आला होता आणि तेव्हा ओरडा पण खाल्ला होता.
त्या सगळ्या गोष्टी जरी आत्ता तू सांगत असलीस तरी काही गोष्टी तू अजूनही सांगत नाही आहेस.
नाही सर, सगळ्या गोष्टी माहिती आहेत तुम्हाला.
पण मला माहिती आहे खरं तर आपल्या प्रेक्षकांना त्या ऐकायला नक्की आवडल्या असत्या, पण हरकत नाही.
येस,
यांनी जरी काही गोष्टी नाही सांगितल्या तरी तुम्हाला त्या चित्रपटामध्ये पाहायला मिळेल आणि चित्रपट पाहिल्यानंतर कळेल की यांनी याच्या व्यतिरिक्त काय काय केलं असेल.
नक्की.
असो, शर्वरी, तू या ठिकाणी आलीस आणि छान मनमोकळ्या गप्पा मारल्यास, त्याबद्दल Rangsanskar Productions च्या वतीने बॅक टू स्कूल चित्रपटाच्या संपूर्ण टीमकडून, अर्थातच बॅक टू स्कूल UNCUT या सेगमेंटच्या आमच्या या टीमकडून देखील तुला खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, नमस्कार, धन्यवाद.